नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. पाच लाख टन कांद्याच्या निर्यातीची केंद्राकडे मागणी करण्यात आली आहे. तर बघूयात संपूर्ण बातमी काय आहे ते या व्हिडिओमध्ये. आणि त्यापूर्वी जर शेतकरी मित्रांनो तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून असेच कांदा भावाविषयी महत्त्वाचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा हा कांदा उत्पादनामध्ये अग्रेसर असल्यामुळे या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात होऊ शकते आणि यासंबंधी केंद्र सरकारकडे पाच लाख टन कांद्याच्या निर्यातीची मागणी देखील नोंदवण्यात आलेली आहे आणि त्याकडे लक्ष दिल्यास याचा शेतकऱ्यांना अजून फायदा देखील होईल. तसेच सध्याच्या स्थितीमध्ये उन्हाळे कांद्याला देखील चांगला भाव मिळत आहे असे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नाशिक येथे सांगितले आहे. तसेच शेतकऱ्यांना वैयक्तिक स्वरूपाचे अनुदान सुरू ठेवण्यासाठी देखील सरकार कटिबद्ध असल्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नाशिकमध्ये सांगितले आहे. सरकारकडे पाच लाख टन कांदा निर्यातीची मागणी आहे आणि आपण एवढा कांदा पुरवू शकत नाही, त्यामुळे केंद्राद्वारे जर पाच लाख टन कांद्याच्या निर्यातीची मागणी मान्य करण्यात आली तर येत्या काळामध्ये कांदा भावामध्ये नक्कीच तेजी येईल. त्यासोबतच शेतकऱ्यांच्या कांदा चाळीच्या अनुदानाचा प्रश्न देखील आहे. वैयक्तिक अनुदानाऐवजी सामुदायिक अनुदान देण्याबद्दल तक्रारी आहेत. याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करण्यात येईल असे आश्वासन देखील महसूल मंत्र्यांनी दिले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.